इस्लामपूर - कोडोली एसटी बसचा वाघवाडी येथे अपघात, पंचवीस जखमी. इस्लामपूर आगाराची इस्लामपूर - कोडोली बस दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास वाघवाडीकडून शिवपुरीकडे जात होती. बस प्रवाशांनी खचाखच भरली होती. रस्त्यावरील खड्डा चुकवताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने एन डी पाटील शुगर कारखान्यासमोर झाडावर जाऊन जोरात आदळली. अपघातानंतर प्रवाशांनी एकच आरडाओरडा चालू केला. बस एका बाजूला कलली होती. झाडाला बस धडकल्यामुळे सुदैवाने बस पूर्ण पलटी झाली नाही. बसचा दरवाजा खाली गेल्याने प्रवाशांना लवकर बाहेर पडता येत नव्हते. त्यामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांनी एसटी बसच्या खिडक्या तोडून प्रवाशांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. अपघाताची माहिती मिळताच इस्लामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय हारगुडे पोलीस पथकासह तसेच इस्लामपूर आगाराचे अधिकारीही घटनास्थळी तातडीने दाखल झाले. जखमी प्रवाशांना मिळेल त्या वाहनातून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातात किमान वीस ते पंचवीस प्रवासी गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. ही बस वाघवाडी, शिवपुरी, लाडेगाव, चिकुर्डे मार्गे कोडोलीकडे चालली होती.